दर्शको नमस्कार, न्यूज शाही चॅनलमध्ये आपलं सरशाचं स्वागत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राधानगरी विधानसभाची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि आत्ता सध्या जे अपक्ष उमेदवार ए वाय पाटील यांच्या प्रचारार्थ विकास पाटील हे आलेले आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत त्यांना प्रतिसाद कसा मिळतोय. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही आता गेले 2 दिवस आता प्रचार करताय, काय एकंदरीत लोकांचा प्रतिसाद?
खूप छान प्रतिसाद आहे. म्हणजे मला जी अपेक्षा होती त्याहूनही खूप चांगला प्रतिसाद आहे. कारण बेसिकली हे आहे ना की गेली 30 वर्ष राधानगरी तालुक्यातला आमदार झालेला नाही आहे. म्हणजे गेली याच्या आधी भुदरगड, त्याच्या आधी आजरा अशा असल्यामुळे आपल्या तालुक्यातला आमदार व्हावा हे या लोकांचं जनमानसमधलं जे काय आता मी 2 दिवस फिरतो आहे त्यांचं प्रत्येकाचं मन हेच सांगतं आहे की आम्हाला आमचा आमदार हवा आहे. किती दिवस आम्ही दुसऱ्या जे तालुक्यातल्या आमदारांवर डिपेंड राहायचं आमच्या कामांसाठी, आमच्या बाकीच्या गोष्टींसाठी प्रत्येक वेळेला आम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही पडली पाहिजे. आणि यावेळेस असा उमेदवार पण आपल्याला लाभलेला आहे, माननीय श्री ए वाय पाटील जे माझे मामा आहेत. त्यामुळे गेले 2 दिवस जे काही मी भागामध्ये फिरतोय त्यामुळे लोकांचा खूप छान रिस्पॉन्स आहे आणि लोकांनी या गोष्टीचं कौतुक केलेलं आहे की त्यांनी अपक्ष का होईना पण यावर्षी आमदारकीचा फॉर्म भरलेला आहे. जी गेली 2 विधानसभा निवडणुकांना इथल्या लोकांची जी इच्छा होती की साहेबांनी फॉर्म भरला पाहिजे, पण तो यावर्षी साहेबांनी सगळ्यांची इच्छा पूर्ण केली आहे. आता वेळ आहे की राधानगरी तालुक्यातल्या लोकांनी साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा. कारण यावेळी झालं असं की अपक्ष असल्यामुळे कुठल्याही मोठ्या पक्षाचा पाठिंबा किंवा कुठलेही मोठे नेते साहेबांबरोबर नसल्याने, पण नेते जरी मोठे नसले तरी जनशक्ती जी आहे, जे खऱ्या अर्थानं लोकशाहीचा जो मुख्य आधार आहे ती म्हणजे जनता आहे. जर जनता साहेबांच्या पाठीशी उभी राहिली आणि जनतेने जर ठरवलं की यावेळी आम्हाला बदल हवा, यावेळी आम्हाला असा चेहरा हवा आहे की जो खऱ्या अर्थानं लोकांचा चेहरा आहे, जो खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातला चेहरा आहे, तो यावेळेस जनतेनं ठरवलं आहे की यावेळेस आपण एकमतानं ए वाय साहेबांना निवडून द्यायचं आहे.
आता त्यांच्यासमोर दोन <clears throat> मातब्बर दोन जे आता पैलवान उभे आहेत, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
बरोबर. नाही, पैलवान जरी मातब्बर असले तरी म्हणतात ना की 10 पैलवानांना एक पैलवान भारी पडू शकतो. आणि ह्याआधीसुद्धा महाराष्ट्राने अशा पद्धतीचं चित्र पाहिलेलं आहे. याआधी खूपदा अशा गोष्टी झालेल्या आहेत की जेव्हा जेव्हा असं वाटतं की हे दोन मोठे पैलवान आहेत त्याच्यासमोर जे आपण डेव्हिड आणि गोलियतची गोष्ट जी सगळ्यांना खूप फेमस आहे की सगळ्यांना वाटत असतं की गोलियत खूप शक्तिमान आहे, त्याच्याकडे खूप शक्ती आहे. पण एक साधी गोष्ट असते की जो म्हणजे राजकारणातली जी गोष्ट मला फार राजकारण करत नाही, मी कळत नाही, मी कलाकार आहे, पण मला एवढंच कळतं की लोकांनी जर ठरवलं तर चमत्कार होऊ शकतो. आणि मला असं वाटतं यावर्षी लोकांनी ठरवलं आहे की यावर्षी चमत्कार करायचा आणि 2 पैलवानांना चितपट करायचा असं लोकांनी ठरवलं आहे. म्हणजे बाकीचं काही असू दे, लोकांनी एखादी गोष्ट ठरवली की ते चित्र बदलायला वेळ लागत नाही. आणि अशा पद्धतीची स्थिती आत्ता राधानगरी, भुदरगड आणि आजरा तालुक्यामध्ये आहे. आणि नक्कीच 100% मला असा विश्वास आहे की यावेळी चित्र बदलणार आणि दोन्ही पैलवान चितपट होणार आणि आमचा नवीन पैलवान जो आहे, तिसरा पर्याय जो आहे माननीय श्री ए वाय पाटील, ते गदा उचलणार.
ओके, तुम्हाला काय?
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.